दिवाळीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर तुमच्याचपैकी एका मैत्रिणीने मला इतकं सुंदर गिफ्ट पाठवले की काय सांगू. तुम्हाला माहिती आहे की रांगोळी काढण्यामध्ये मी किती तरबेज आहे, म्हणजेच ढ आहे असं मला म्हणायचं आहे. तर माझं हे स्ट्रगल बघून तिने मला अशा या रेडीमेड रांगोळीचे स्टेन्सिल पाठवलेत. वाव, इतके सुंदर आहेत ना हे. जॉब करायचा, घर सांभाळायचं आणि सणसुद्धा साजरे करायचे, अशा वेळेला आपण स्त्रियांना किती काम असतं ना. तर या रांगोळी खरंच वरदान आहेत. अगदी कमीत कमी वेळेत खूप सुंदर रांगोळी तयार झाली. अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीनं पहिल्यांदा रांगोळी चाळणीने चाळून घ्यायची आहे. आता माझ्याकडे चाळणी नाही आहे म्हणून मी आज हातानेच काम केलंय, तरीसुद्धा बऱ्यापैकी जमली आहे ना. आणि अशी ही रेडीमेड रांगोळी जस्ट याच्यावरती ठेवून द्यायची आहे. आपल्या क्रिएटिव्हिटीने आपण हवी ती डिझाईन तयार करू शकतो. मी इथे साधीसुधीच आज डिझाईन बनवली आहे, तरीसुद्धा बघा किती सुंदर दिसते. मला श्री गणेशानं सुरुवात करायची होती म्हणून मी ही आज रांगोळी बनवली आणि दारातील उंबऱ्याच्या पट्टीची रांगोळी सुद्धा मी बनवली आहे. बघा छान दिसते की नाही. Thanks Swati, लईच भारी काम केलेस बघ तू. Okay bye.